जिल्ह्यातील आरोग्य संदर्भात जेवढी जनजागृती व्हायला पाहिजे तेवढी झाली नाही, म्हणून आज मोठ्या प्रमाणात आरोग्याच्या समस्या जिल्ह्यात आहेत. त्यामुळे आरोग्य संदर्भात मोठ्या प्रमाणात जनजागृती व्हायला पाहिजे असे प्रतिपादन आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी Nandurbar येथे दिले. जिल्हा रुग्णालय येथे रोटरी क्लब हेडगेवार सेवा समिती व ग्रीन सिटी कॉन्व्हेंटरी फोनिक्स यांच्या वतीने अस्थिव्यंग सुधारणा शस्त्रक्रिया शिबिर आयोजित करण्यात आले होते. या प्रसंगी ते बोलत होते. यावेळी शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर अरुण हुमणे, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर नरेश पाडवी, हेडगेवार सेवा समितीचे अध्यक्ष कृष्णदास भाई पाटील व डॉक्टर उपस्थित होते. यावेळी डॉक्टर विजयकुमार गावित यांनी सांगितले की जिल्ह्यातील अस्थिव्यंग लोकांचा सर्वे करून हवी ती मदत करून या लोकांची सुधारणा कशा प्रकारे करता येईल व त्यांचे जीवन कसे सुखकर होईल याबद्दल उपाययोजना करायला पाहिजे. ग्रामीण भागात जागृती नसल्यामुळे लहानपणीच असे आजार उद्भवतात. त्यामुळे अस्थिव्यंगाचे प्रमाण कशा प्रकारे कमी होईल यासाठी पाहिजे ती मदत आदिवासी विकास विभागामार्फत देण्यात येईल. रोटरी क्लब, हेडगेवार सेवा समिती अशा अनेक संस्था चांगल्या प्रकारे उपक्रम राबवून आरोग्याबद्दल जनजागृती करत असल्याचे देखील डॉक्टर विजयकुमार गावित यांनी बोलताना सांगितले.
जे अस्थिव्यंगाचं प्रमाण आहे ते कसं करेक्ट करता येईल आणि त्याच्यासाठी जे काही लागेल ते करूया असं माझी मनापासून इच्छा आहे. तर मी बऱ्याचदा सिव्हिल सर्जन आम्ही सुरुवातीला सांगितलं तसं की एकदा कुठे काय आहे जिल्ह्यामध्ये अपंगांच्या दृष्टिकोनातून ते आपण इनलिस्टेड करा आणि मग तसे काय काय करता येण्यासारखं आहे ते केलं तर मला वाटतं एक निश्चितपणाने चांगली मदत होईल. या जिल्ह्यातील जे दुर्लक्षित घटक आहे त्यांना चांगल्या रीतीने मदत होईल आणि म्हणून त्या दृष्टीने खूप चांगलं होईल. आपण रोटरी किंवा वेगवेगळ्या आपल्या संस्था आहेत, या संस्थाच्या माध्यमातून खूप चांगलं काम तुम्ही लोक सेवा करतात. कारण की ज्या ज्या वेळेला संकट येतात त्यावेळेला तुम्ही सर्व धावून जातात. मग अन्नधान्य करायचं असेल, कपडे असेल, भांडे असेल किंवा आरोग्याची सुविधा असेल, ते सातत्यानं आपण आपल्या माध्यमातून करत असतात याची मला कल्पना आहे. आणि म्हणून त्याच्यासाठी सेवाभावी वृत्तीने आपण काम करत असताना आपल्याला ज्या ठिकाणी काही बंधनं येतील त्या ठिकाणी आम्ही आहोत आपल्याला सरकार म्हणून, एवढं या निमित्तानं सांगतो.